ठाणेदार नितीन पाटील यांची दबंग कारवाई. शेगाव येथील वेश्या व्यवसायावर छापा टाकून दोन पीडित महिलांची केली सुटका. शेगाव येथील इक्बाल चौक परिसरातील आशिर्वाद गेस्ट हाऊस येथे चालणाऱ्या वेश्या व्यवसायावर शेगाव शहर पोलिसांनी छापा टाकून सदर ठिकाणावरून नांदेड जिल्ह्यातील दोन पीडित महिलांची सुटका केली. तर वेश्या व्यवसाय चालविणाऱ्या तीन जणांना अटक करण्यात आली आहे. शेगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली होती की आरोपींनी वेश्या व्यवसायाकरिता काही महिलांना आणले आहे आणि त्या महिलांना देहव्यापार म्हणजेच वेश्या व्यवसाय करण्याकरिता भाग पाडण्यात आले. त्याच माहितीच्या आधारावर पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांनी रविवार दिनांक सोळा मार्च रोजी सायंकाळी साडेसात ते साडेआठ वाजताच्या दरम्यान इक्बाल चौक परिसरातील आशिर्वाद गेस्ट हाऊस येथे छापा टाकून दोन पीडित महिलांची सुटका करत तीन आरोपींना अटक केली. नमूद दोन्ही वेश्या व्यवसायाकरिता महिला पुरवणाऱ्या आरोपी यांनी आपसात संगनमत करून नांदेड जिल्ह्यातील पीडित महिलांना वेश्या व्यवसाय करण्याकरिता भाग पाडण्यात आले. त्यामुळे वेश्या व्यवसायाकरिता महिला पुरवणाऱ्या तीन आरोपींविरुद्ध शेगाव शहर पोलीस स्टेशन येथे कलम तीन चार पाच अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे छप्पन्न अन्वये गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. तर पीडित महिलांना सुरक्षेकरिता सब सुधारगृहात पाठविण्यात येईल अशी माहिती शेगाव शहर पोलिसांनी दिली आहे. या घटनेचे तपास अधिक शेगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील हे करीत आहेत.
शेगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आम्ही पेट्रोलिंग करत असताना आम्हाला अ, माहिती मिळाली की इक्बाल चौक येथील आशिर्वाद गेस्ट हाऊस येथे अ, काही लोक अनैतिक अ, व्यापारासाठी, देह व्यापारासाठी काही लोक व्यवसाय करीत आहे या आशीर्वाद गेस्ट हाऊसमध्ये. त्या माहितीवरून आम्ही सरकारी पंच आणि महिला पोलीस अंमलदार यांचेसह तेथे अ, छापा टाकला असता त्या ठिकाणी दोन अ, पीडित महिला, त्यांच्याबरोबर दोन कस्टमर त्यांचे आणि अ, लॉज चालक असे मिळून आलेले आहे आणि त्यांच्यावर पुढील कारवाई आम्ही करत आहोत. पिटा ॲक्टनुसार कारवाई होत आहे.
आपण पाहत आहात Akola Buldhana live news channel.